So so welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण बोलून घेत आहोत, आज आपण बोलणार हिस्ट्रीच्या न्यू चॅप्टरकडे, that is the education, and we are in the standard nine. आपण नाईन्थच्या स्टँडर्डचा आपण हिस्ट्रीच्या बुकबद्दल बोलत आहोत, that is education, right. या education म्हणजे काय की शैक्षणिक वाटचाल. मराठी मीडियम मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम दोघेही आपण जसं सायमल्टेनियसली घेतो त्याचप्रमाणे आपण घेणार आहोत. तर अ, शैक्षणिक वाटचाल म नववीचं, तर ह्या पाठाबद्दल आपण आज बोलून घेणार आहोत. त्या पाठामध्ये आपण बोलणार तर बेसिकली कसं की कोणताही देश किंवा कोणताही समाज किंवा कोणताही घर म्हणावं आपण, म्हणजे कोणताही घर किंवा एक कोणताही व्यक्तिमत्व हे सुधारण्यासाठी किंवा सुधरवण्यासाठी जे लागतं, सर्वात महत्त्वाचं काम जे आहे, जे सर्वात महत्त्वाचं अ, जे लागतं ते म्हणजे education. ते म्हणजे काय? शिक्षण. ते म्हणजे शिक्षण. म्हणजे बघा बघा बेसिकली कसं एखादा माणूस शिकला, त्याच्या विचारामुळे त्याच्या आजूबाजूच्या अ, परिसर पण शिक्षित होईल. त्याच्या आणि त्या आजूबाजूच्या परिसराच्या शिक्षणामुळे आपण बघू शकतो की त्यांचा समाज सुधरेल. समाज सुधारल्यानंतर हळूहळू तो राज्य अ, तो प्रदेश सुधरेल. प्रदेशनंतर राज्य, राज्यानंतर देश, हळूहळू देश. त्या असं बघा, एका इंडिव्हिज्युअलमुळे कितीतरी परिणाम हा पडू शकतो, प- परिणाम हा पडू शकतो आणि कितीतरी मोठा परिणाम असा पडू शकतो. जसं आपण बेस्ट एक्झाम्पल घेऊ शकतो आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कसं बघा, शिक्षण त्यांनी स्वतःने घेतलं, परंतु त्यांच्या शिक्षणाच्या जोरावर त्यांचा प्रभाव एवढा मोठा होता की त्यांनी पूर्णच्या पूर्ण समाजावर त्यांचे बदल घडवून आणला आणि त्या समाजावर, पूर्ण देशावरती त्यांनी बदल घडवून अ, बदल घडवून आपल्याला सगळ्यांना त्यांची वीर क्रांती ही माहितीच आहे की त्यांनी किती क्रांती केली, अ, किती क्रांती केली आणि कोण, ओके सॉरी, किती क्रांती केली आणि कशा प्रकारचे त्यांनी बदल घडवून आणला ते आपण ऑलरेडी बघितलेलं आहेच. अरे सो let's go, आपण त्याच education बद्दल, शिक्षणाबद्दल आपण आता बोलून घेणार आहोत. तर बघा, in this chapter, first line I am just going for the okay. In this chapter we shall review the main stage and the scheme in the development of the education system in India. See, we shall uh, take into the consideration the primary, uh, primary, secondary, as well as the higher education, and beside the research institute in some representative area. This will give us the idea of the education system through the throughout the country. So बघा, basically what so basically what we are saying. So education is uh, educationचं महत्त्व काय ते आपण ऑलरेडी बोलून घेतलेलं आहे. Educationचं महत्त्व काय आणि त्याचा कसा परिणाम समाजावर पडतो that we have uh, talked about. What we have did, what आपण काय केलेलं, we have talked about the what is education, what is the importance of the education that we already talked about. So now we are what uh, saying, जसं मी ऑलरेडी बोललो होतो तुम्हाला, राईट, की आपण education from the nineteen from the nineteen forty seven म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर, भारत स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत कोणते कसे education सिस्टममध्ये बदल आणण्यात आले, कशा कशा प्रमाणे अ, सगळे काही चेंजेस आले. फक्त आपण शाळेतच नाही, म्हणजे प्रायमरी, सेकंडरी म्हणजे शाळेतले प्राथमिक किंवा माध्यमिक एवढेच नाही, तर आपण कॉलेजचे म्हणजे आपण अ, कॉलेजचे बोलू शकतो, हायर Educationचे बोलू शकतो किंवा रिसर्च, रिसर्च म्हणजे संशोधन प्र प्रक्रिया. या सगळ्यांमध्ये सुद्धा आपण बघून घेणार आहोत. या सगळ्यांमध्ये सुद्धा काय बदल आले एकोणीसशे सत्तेचाळीस ते आतापर्यंत, जेणेकरून जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती करू शकतो किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये आपण अभ्यास करू शकतो आणि त्यासाठी मार्ग काय, हे तर आपल्याला कळणारच आहे. परंतु त्यासोबतच भारताच्या अ, बद्दल सुद्धा आपल्याला Educationबद्दल आपल्याला कळणार आहे. So let's see, uh, let's go for the next point, that is the the first census of the independence India in nineteen fifty-one revealed that extremely complexity and inter, in uh, intractability of the education system in the India. In the first census, the literacy level was the seventeen. Uh, it rose and shows the below. So बघा, see what what they are saying, what they are saying. तर आपल्याला बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अ, या आपल्या आपल्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फर्स्ट थिंग is की जसं भारत स्वतंत्र झाल्यानंतर तेव्हा एक्स्ट्रीमली गरिबी, खूप दारिद्र्य होतं आपल्याकडे, खूप अशिक्षित लोकांची सुद्धा संख्या जास्त होती. हां, भलेही आपल्याला लीड करणारे लोकं किंवा आपल्याला मार्ग दाखवणारे किंवा देश चालवणारे लोकं शिक्षित होते, परंतु अ, ते शिक्षित होते, परंतु आपले जे अ, आपले जे जनता होती ती थोडी अ, आपण बोलू शकतो की काही बऱ्याच प्रमाणात ही कशी होती, अशिक्षित होती. बऱ्याच प्रमाणात ती अशिक्षित होती आणि अशिक्षित असल्यामुळे सरकारचे काही गोष्टी असतील ते करण्यासाठी आपल्याला म अ, करण्यासाठी आपल्याला म्हणजे क करण्यासाठी आपल्याला मुश्किल होत होते किंवा आपण बोलतो ते कळत नव्हते. बघा, एखाद्या शिक्षित माणसाला अ, जसं आपण बोलतो की बेसिकली कसं आहे, एखाद्या शिक्षित माणसाला बँकेचं कामकाज करणं हे सोपं आहे आणि एखाद्या अशिक्षित माणसाला बँकेचं कामकाज करणं हे थोडंफार कठीण जातं, राइट? तर त्याचप्रमाणे सिच्युएशन आहे, यासाठीच आपल्याला Education हे महत्त्वाचं आहे. तर बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे की एकोणीसशे एकावन्न एक्कावन्न म्हणजे नाईन्टीन फिफ्टी वनचा जो सेन्सस होता, सेन्सस म्हणजे जनगणना. तर जनगणनामध्ये आपल्याला कळून आलं म्हणजे इंडिपेंडंट भारताचं म्हणजे कोणता स्वतंत्र भारताचं जेव्हा एकोणीसशे एकावन्न मध्ये जनगणना घेण्यात आली, तर त्याच्यामध्ये आपल्याला कळालं की फक्त भारतातील सतरा टक्के जनता ही शिक्षित आहे. त्यानंतर बघा, नंतर लिटरसी लेव्हल जसं आपण बोलत होतो की वाढत चालली, that is no doubt no doubt in that. म्हणजे बघा, सेव्हन्टी वन मध्ये आपण बोलत होतो की थर्टी फोर झाली, एटी वन अ, मध्ये बोलत होतो आपण फोर्टी थ्री झाली, नाईन्टी वन मध्ये आपण बोलतो फिफ्टी टू झाली आणि टू थाउजंड वन मध्ये आपण बोलू शकतो अ, सिक्स्टी फोर अशाप्रमाणे. म्हणजे बघा, बेसिकली इम्प्रूव्हमेंट होत आहे. बेसिकली काय होत आहे, इम्प्रूव्हमेंट होत आहे. तर त्यासाठी सरकारने पण सुद्धा बऱ्याच असे अ, स्टेप्स घेतलेले आपण ओळखतो. जसं आपण आता शाळेत आहोत, तर शाळेमध्ये आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की अ, ऑल ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की काय, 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 काय केलेलं आहे. म्हणजे कसं बघा, शाळेमधले येणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवण भेटणे, जसं आपण खिचडी वगैरे काय असेल अ, मधल्या सुट्टीमध्ये आपल्याला भेटतं ते एक तो एक अ, सु सुविधा आपण बोलू शकतो. दुसरी सुविधा आहे की अ, गावाकडे जर आपण बघितलं की सातवी आठवी पर्यंत किंवा आठवी सातवी पर्यंत आपल्याला फ्री शिक्षण भेटतं आणि त्याच्यानंतर त्यांना स्कॉलरशिप वगैरे भेटत जाते, जेणेकरून ते शिक्षणाकडे आकर्षित होते आणि शिक्षणाकडे येतील. फ्री शिक्षण हा हा प्रमाणात एक हेतू आपण बोलवतो की बघा, म्हणजे हे कोणासाठी? तर आपल्याला माहिती आहे, की आप- अजूनही समाजामध्ये असे काही लोक आहेत, की ज्यांना शाळेत जाण्यापेक्षा जास्त इम्पोर्टंट आहे कामावर जाऊन ते दोन पैसे कमवतील, जेणेकरून ते स्वतःचं आजचं पोट तरी भरू शकतील. तर अशा प्रकारची दारिद्रता आपल्याला गरीब अ, भारताच्या कोणत्या-कोणत्या कोपऱ्यामध्ये दिसून येते. तर त्या लोकांसाठी सरकारने काय केलेलं आहे? सरकारने त्या लोकांसाठी अ, या सरकारने अ, त्या लोकांसाठी काय केलेलं आहे? त्या लोकांसाठी त्यांनी काय केलंय, की बघा इथं फ्री शिक्षण किंवा आपण बोलतो, की अ, जर आले तर तुम्हाला जेवण वगैरे भेटेल किंवा पुस्तके सरकार सरकारकडून भेटतील. म्हणजे तुम्ही ज्या वर्गात आहात त्याच्याकडून पुस्तके सरकारकडून भेटतील. अशा-अशा प्रकारचे वेगवेगळे वेगवेगळे योजना सरकारकडून करण्यात आल्या, की जेणेकरून त्यांचा तोल शिक्षणाकडे वळेल आणि स- अ, बोलतो ना सुशिक्षित अ, त्यांचं घरसुद्धा बनेल आणि सुशिक्षित समाजाकडे, सुशिक्षित देशाकडे आपली वाटचाल वाढेल. यासाठी सरकारने प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी गव्हर्नमेंटने प्रयत्न केलेला आहे, that we can see. ते आपण बघत होतो. म्हणजे आता हे जस्ट आपण एक्झाम्पल घेतले काही. आपण पुढे-पुढे बघणार आहोत काय-काय आहेत ते. Right. Improving this percentage was the serious challenges for the government of India and the several remedies scheme or हा remedial scheme were put in the in the place to deal with it. म्हणजे बघा अशा प्रकारचे काही वेगळ्या-वेगळ्या स्कीम्स म्हणजे जसं योजना मी बोललो होतो बेसिकली, असं फ्री शिक्षण किंवा आपण बोलतो तुम्ही जर अ, आले शिक्षण म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांना जेवण भेटेल किंवा आता आपलं तरी आपण शहरी भागामध्ये आहे तर आपल्याकडे कुठे ना कुठे कमी किंवा फक्त एक मर्यादित पुरतं भेटतं. पण गावाला आपण बघितलं तर गावाला अ, पोषक आहार, अंडी वगैरे किंवा नंतर बोलत होतो की अ, महिला असेल किंवा किंवा स्त्री असेल किंवा मुलगी असेल, मुलगी जे शिक्षक असेल तर त्यांना सायकल वगैरे ब- भेट करणे किंवा त्यांच्यासाठी सायकल वगैरे त्यांना भेटणे, जेणेकरून त्यांना शाळेमध्ये येण्यासाठी कोणता त्रास वगैरे होऊ नये, अशा प्रकारच्या सुविधा आहेत. अशा प्रकारच्या सुविधा आपण गावामध्ये गेलो तर त्यांना विचारलं तर आपल्याला माहिती आहे. बघा गावामध्ये प्रत्येक एका अ, विद्यार्थ्याकडे, प्रत्येक माणसाकडे सायकल म्हणजे विद्यार्थ्यांकडे तर मोस्ट ऑफ the time आपल्याला सायकल दिसून येते आणि प्लस त्यांना फ्री शिक्षण अशा प्रकारचे गोष्टी we can see. आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे या सगळ्या गोष्टीमुळे काय होणार आहे, की आपला जो समाज आहे, तर आपल्या समाजातले जे गरीब वर्ग आहे, जो गरीब वर्ग आहे, जो शिक्षण हा अफोर्ड करू शकत नाही, जो गरीब वर्ग आहे शिक्षण हा अफोर्ड करू शकत नाही. अ, अफोर्ड करू शकत नाही म्हणजे त्याला अ, शिक्षण हा परवडू शकत नाही. तो काय करणार? तो हळू-हळू फ्री शिक्षण असल्या कारणाने, जेवण आपल्याला भेटतं या कारणाने, पुस्तकंसुद्धा आपल्याला भेटणार या कारणाने किंवा अशा काही अ, किंवा प्लस ॲट लीस्ट जर नाही यायचं तर ॲट लीस्ट आपल्याला सायकल भेटते. या अ, अ, एका <chuckles> एका बोलतो एक लाच देऊन किंवा या अ, एका बोलतो ना एक लालसाने तरी तो शाळेत येईल आणि काही चार गोष्टी शिकतील. तर अशा प्रकारची धोरणं आपल्या सरकारची असते आणि ते त्याच्यासाठीच आपण ब- बघतो की अ, गावा साइडला किंवा अ, कोणत्या खेड्या साइडला आपल्याला स्कीम ही जास्तीत जास्त प्रमाणात दिसते आणि क- शहरा भागेत पण असते, परंतु एक थोडा लिमिट अ, पिरियडमध्ये असल्यासारखं आपण बघू शकतो. तर बघा आता आपण बघत आहोत प्रायमरी Education म्हणजे काय? प्राथमिक शिक्षणकडे आपण आज वळणार आहोत. तर प्राथमिक शिक्षण म्हणजे कोणतं? तर बघा प्रायमरी शिक्षण is should be and the education refers to the schooling given up given to the children in the six or six to fourteen years. म्हणजे बघा आपण जर आपण बघतो प्रायमरी शिक्षण आपण सहा ते चौदा वर्षापर्यंत, सहा ते चौदा वर्षापर्यंत जो जो वर्ग आपण शिकत असतो त्याला आपण प्रायमरी शिक्षण असं म्हणू शकतो. म्हणजे बेसिकली आपण आठवी पर्यंत, सातवी आठवी पर्यंत बेसिकली त्याला प्रायमरी शिक्षण असं बोलू शकतो. तर बघा, in nineteen eighty eight the central government started the scheme to to spread the primary education to improve the education standard. तर बघा, बेसिकली बघा, आपण शाळेत असतो तर शाळेमध्ये आपण ही एक गोष्ट ऐकली असेल की आपल्या आजूबाजूचे जे काही अ, अ, अशिक्षित मुलगा आहे किंवा आपल्या आजूबाजूचे जे काही गरीब मुलं असेल त्यांना फ्रीमध्ये शिक्षण देणार आठवी पर्यंत, सातवी पर्यंत, अशा प्रकारचा एक हेतू, अशा प्रकारचा एक अ, एक विडा आपल्या शिक्षणाने उचललेला आपल्याला माहितीच असेल, राईट? तर एक कोणता म्हणा, तर ही जी स्कीम आली होती ती केव्हा आली होती? नाईन्टीन एटी एट. नाईन्टीन एटी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अशा प्रकारची योजना बाहेर आली होती, ज्याच्यात करून की प- प्रत्येक एका विद्यार्थ्याला, प्रत्येक एका नागरिकाला ॲटलिस्ट प्रायमरी शिक्षण, ॲटलिस्ट प्रायमरी शिक्षण म्हणजे काय, ॲटलिस्ट प्राथमिक शिक्षण तरी भेटेल ह्या कल्पनेने ते अ, करण्यात आलं होतं, राईट? आणि बघा त्याच्यासाठी काय झालं होतं, this is called the operation blackboard. तर ह्याला काय बोलण्यात आलं होतं? ऑपरेशन ब्लॅकबोर्ड म्हणजे काय की खडू अ, फळा योजना, खडू फळा योजना म्हणजे काय, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या नावाने ओळखले जात होता. तो बघा, the government made the fund available to help the improve the standard of the schools and the fulfilling the minimum education need uh, needs such uh, as uh, such as at least the two proper classroom, toilets, one of the two teacher uh, to be the female, and the blackboard, map, laboratory apparatus, the small library, and the playgrounds, uh, sport equipment, et cetera. These schemes help the primary education system to gain such some monuments or movement or uh, momentum, sorry, mo- uh, momentum, not monument, sorry, uh, slip of tongue. तर बेसिकली त्यांनी काय सांगितलं की या जो स्कीम आहे operation blackboard, operation blackboard, operation ब्लॅकबोर्डमध्ये काय होणार आहे, तर आपल्याला ऑपरेशन ब्लॅकबोर्डमध्ये प्रत्येक एका विद्यार्थ्याला सातवी पर्यंतचं शिक्षण हे क- किंवा सात म्हणजे बेसिकली मी सातवी पर्यंत बोलतोय, कोणते कोण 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 पंधरा अ, सोळा वर्षापर्यंत आपण बोलत होतो ह्याच्यात पण येतात, कशा आठवीमध्ये पण येतात. तर सेव्हन टू एट आपण बोलूया. सेव्हन टू एट जे आहे ते जे प्रायमरी शिक्षण आहे त्या प्रायमरी शिक्षण प्रत्येक मुलाला भेटावं आणि चांगल्या प्रमाणे भेटावं, जेणेकरून ॲटलिस्ट ॲटलिस्ट प्रायमरी शिक्षण तरी, प्रायमरी म्हणजे अ, प्राथमिक ज्ञान तरी प्रत- प्रत्येक नागरिकाकडे असावं, यासाठी सरकारने ऑपरेशन ब्लॅकबोर्ड ही योजना कितीला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांनी धारण केली होती. आणि त्या योजनेनुसार त्यांनी काय काय केलं होतं, फंड रेज केला होता. फंड रेज केला होता म्हणजे काय की एक अ, अ, मुदत देण्यात आली की पैसे अ, उभारण्यात आला होता, जे ज्याच्यात की ब्लॅकबोर्ड असेल, ज्याच्यात ब्लॅकबोर्ड असेल म्हणजे एक दोन वर्ग असतील, दोन वर्ग असतील, दोन शिक्षका शिक्षक असतील, त्या दोन पैकी एक फिमेल शिक्षका असतील. त्याच्यानंतर आपण बोल अ, बोलू म्हणजे या योजनामध्ये ऑपरेशन ब्लॅकबोर्डमध्ये याच्यामध्ये जेवढे काही स्टुडंट येतील त्यांना नंतर व्यवस्थित टॉयलेट असला पाहिजे, व्यवस्थित क्लासरूम असला पाहिजे, नंतर लायब्ररी असली पाहिजे. लायब्ररी म्हणजे काय की अ, व- व- हे पुस्तक पुस्तक स्थळ आपण ज्याला म्हणतो की ज्याच्यामध्ये पुस्तक अ, स्थळ आपल्याला भेटतात ते वाचनालय बेसिकली वाचनालय असलं पाहिजे. नंतर स्पोर्ट्स प्लेग्राऊंड वगैरे असलं पाहिजे. तर असे जे काही सुविधा आहेत ते सुविधा करण्यात आल्या की जेणेकरून ऑपरेशन ब्लॅकबोर्डने ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या मिशनने तरी ॲट लीस्ट प्रत्येक नागरिकाला, आपल्या भारताच्या प्रत्येक नागरिकाला आपल्याला शिक्षण देण्यात येईल, ॲट लीस्ट प्राथमिक शिक्षण तरी देण्यात येईल ह्याची योजना अ, करण्यात आली आणि ह्याच्या अ, विडा सरकारकडून उचलण्यात आला आणि त्याचं फुलफिल करण्याचं काम शिक्षकाकडे होतं आणि शिक्षकांनी बऱ्याच पर- प्रमाणात आपण बोलू शकतो ते फुलफिल सुद्धा केलेले आहेत. ठीक आहे. आता आपण बघूया नेक्स्ट पार्ट. तर सी बघा, do you know after the <chuckles> okay after the formation of Maharashtra state in nineteen sixty the government took the decision to implement the common state wide uh, curriculum for the st- uh, for the standard one to eight and the principal Syed Rauf of S T College, Mumbai was assigned the task of the uh, preparing the draft of this curriculum. म्हणजे काय सर्क्युलम त्याने काय करण्यात आला, एक आदेश काढण्यात आला होता. आदेश आपण बोलू शकतो. आदेश काढण्यात होता शासकीय नागरिकमध्ये पहिली ते एक अभ्यास सुरू करतात असा निर्णय घेतला. म्हणजे काय की पूर्ण राज्यामध्ये पहिली ते सातवी पहिली ते सातवी पर्यंत प्रत्येकाला समान शिक्षण मिळते आणि सग- सगळ्यांना सगळ्या नागरिकांना अ, शि- शिक्षण भेटेल अशा प्रकारचं एक धोरण, अशा प्रकारची गोष्ट किंवा निर्णय घेण्यात आला होता. ते कोणाकडून आणि त्याचं कामकाज कोणाकडे देण्यात आलं तर मुंबईच्या एस टी कॉलेजचे प्राध्यापक सय्यद राऊत यांच्या अभ्यासक्रमानुसार ह्याचा महसूल बनवण्यात आला होता आणि काम सोपवलं होतं. म्हणजे ह्याच्यामध्ये या सर्क्युलेशन सर्क्युलम आपण बोलतो किंवा हा जो म- अ, विचार आहे हा त्यांच्याकडे देण्यात आला की जेणेकरून म्हणजे ते काय करतील तर ते प्रत्येक गावागावामध्ये त्यांचे एक टीम तयार करतील. टीमपासून मग ते निश्चय करतील की अ की कोणत्या क- क- अ, म्हणजे क- अ, सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतं की नाही शिक्षण किंवा कुठे शाळेची काही कमी आहे किंवा कुठे-कुठे टॉयलेट्स वगैरे आहे की नाही, हे सगळं आपल्याला करावं लागतं बघा. कारण कसं आहे बघा, शिक्षण घ्यायला तर लोकं तयार होतील, परंतु जर शाळा परंतु जर शाळेचं टॉयलेट किंवा शाळा जर व्यवस्थित नसेल, साफ नसेल, तर शिक्षण घे- घेण्यासाठी येणाऱ्या मुलांचं मन हे तिथं व्यवस्थित ह्याच्यामध्ये लागू शकत नाही. म्हणून मग बघा बघा प्रत्येक वेळेस आपल्या घरी आपल्या घरी आपण बोलतो की आपल्या शाळेमध्ये आपण बोलतो स्वच्छ कपडे घालत जावा, अ, स- स- साफ-सफाई ठेवत जावा आणि टॉयलेट वगैरे साफ करा ठे- ठेवत जावा. अशा प्रकारची आपल्याला सूचना किंवा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या का जातात? कारण ह्याचं कारण आहे की जर आपलं वातावरण चांगलं असेल किंवा आपलं वातावरण ज्या ठिकाणी आपण शिकतोय तो वातावरण जर चांगलं असेल तर आपलं आपण जे ज्ञान घेतोय ते सुद्धा आपण पुढे जाऊन चांगल्या कामासाठी वापरू. यासाठी आपल्याला ते घेणं आव- तसं करणं आवश्यक आहे. आणि प्लस जर टॉयलेट वगैरे फॅसिलिटीज जर व्यवस्थित असेल म्हणजे बघा लेडीज अ, अ, फिमेल टॉयलेट किंवा आपण बोलतो की लेडीज टॉयलेट जर अवेलेबल असेल तर बघा फिमेल अ, फिमेल विद्यार्थी म्हणजे काय मुली वर्ग ते सुद्धा शिकू शकते आणि ते सुद्धा येऊ शकते आणि प्लस आपण बोलू शकतो फिमेल शिक्षिका हे सुद्धा दोघंही येऊ शकतात आणि त्यांच्या दोघांचे पार्टिसिपेशन हे वाढू शकतं. या दोघांचे पार्टिसिपेशन हे वाढू शकतं. That's why बघा, एक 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 नजरअंदाज करणारी गोष्ट म्हणजे लोकं जास्त करून त्याच्याकडे बघत नाही. ज्याचं नाव आहे टॉयलेट, परंतु म्हणजे वॉ वॉशरूम किंवा स्नान अ, वॉशरूम आपण बेसिकली म्हणू शकतो. परंतु त्याच्यामुळे किती इम्पॅक्ट पडतो हे अ, लक्षात घेणं गरजेचं आहे. तर हे सगळ्या गोष्टी अ, सगळ्या गोष्टीचा निष्कर्ष करून, या सगळ्या गोष्टीचा ऑब्झर्व्ह करून ते सय्यद राऊत हे काय करणार होते, एक आखा आराखडा बनवणार होते, एक बजेट बनवणार होते, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक नागरिकाला पहिली ते सातवीचं शिक्षण हे भेटेल ह्याची काळजी घेण्यात आलेली होती. ठीक आहे. सो आता बघूया नेक्स्ट पॉईंट. आता आपण बघणार आहोत next point. What is the next point? बघा, in in nineteen forty-four the scheme was uh, the scheme was expanded and the provision was made for one the additional classroom for the appointing one more teacher in the school uh, in the school with the enrollment of more than one hundred students. So with the priority even to the girls' school, the schools uh, with the ma- uh, uh, majority of the scheduled caste and the tribe, the student and the schools in the rural area, it was also made binding uh, up binding upon the state government to appoint the female teacher to the fifty percent of the post in this school. And uh, again, the nineteen ninety-four, the district primary education program, that is D P E P, was started with the ob- uh, with the objective of the universe uh, universities of the primary education or uh, or the yeah sorry universe uh, universalization, that is university, no, sorry, my, uh, my mistake, universalization of the primary education. म्हणजे काय, याच्यामध्ये आपल्याला काय सांगण्यात आलं, याच्यामध्ये आपल्याला हे सांगण्यात आलं की नंतर म्हणजे ही स्कीम केव्हा आली नाईन्टीन एटी एट मध्ये, परंतु नाईन्टीन एटी एट नंतर नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये त्याच्यामध्ये बदल करण्यात आले. त्या बदलामध्ये फक्त दोन क्लासरूम नाही तर तीन क्लासरूम करण्यात आले आणि तीन क्लासरूम मध्ये आणि शिक्षक सुद्धा तीन करण्यात आले. आणि त्याच्यामध्ये जे काही स्कूल्स आहेत नंतर नंतर त्याच्यामध्ये जे काही स्कूल्स आहेत त्यांच्यामध्ये हंड्रेडचा आकडा बनवण्यात आला. हंड्रेडचा आकडा बनवण्यात म्हणजे ऍटलिस्ट तुम्ही शंभर वर अशा अशा मुलांना शिक म्हणजे शंभर तरी अशा या योजनेमध्ये म्हणजे ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या योजनेमध्ये ऍटलिस्ट आपण शंभर मुलांना तरी शिकवलं पाहिजे असं धोरण आणि टार्गेट आपण बेसिकली बोलू शकतो प्रत्येकांना देण्यात आलेलं, म्हणजे प्रत्येक शाळेला देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर डीएडीपी जे आपण बोलत होतो, डीपी हा डीपीईपी म्हणजे काय, डिस्ट्रिक्ट प्रायमरी Education प्रोग्राम. या प्रोग्रामद्वारे काय झालं, या प्रोग्रामद्वारे युनिव्हर्सिफिकेशन और युनिव्हर्सलायझेशन तर झालंच होतं, बट त्यासोबतच काय करण्यात आलं, जे जे स्कूल जे जंगलामध्ये आहे, ते खूप खूप खोलच्या गावामध्ये आहे आणि ज्या ठिकाणी आदिवासी मुलं किंवा शेड्यूल कास्टवाले लोक, म्हणजे आपण बोलतो एस सी एस टी लोक किंवा आपण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, हे लोक ज्या ठिकाणी जास्तीत जास्त असेल त्या ठिकाणी सुद्धा प्रोत्साहन देण्यात आले होते. त्यांना सुद्धा हा शंभर ऍटलिस्ट ते शंभर मुलांना शिकवले पाहिजे अशा प्रकारचा एक धोरण किंवा अशा प्रकारचे एक बाइंडिंग, बेसिकली एक बाइंडिंग म्हणजे एक टार्गेटच देण्यात आला होता प्रत्येक शाळेला. आणि प्लस त्यासोबतच त्यासोबतच एक एक नवीन क्लासरूम आणि अ, हा नवीन क्लासरूम म्हणजे जे पहिले दोन क्लासरूम ठेवण्यात आले होते, दोनचे आता तीन करण्यात आले. शिक्षक सुद्धा तीन करण्यात आले. आणि फक्त एवढंच नाही, त्यांनी काय केलं की पूर्ण राज्यामध्ये ॲट लीस्ट आपण बोलत होतो की अ, म्हणजे अ, महिला फिमेल शिक्षिका जे आहेत, महिला शिक्षक आहेत, त्यांचे नंबर वाढावे आणि ते ॲट लीस्ट पन्नास पर्सेंट पर्यंत यावे ह्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि ह्याचे काम करण्यात आले होते. ठीक आहे. हेच आपण बघत होतो. बघा त्यांनी काय बोललं होतं की एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये या योजनेमध्ये शंभर पेक्षा अधिक विद्यार्थी म्हणजे ॲट लीस्ट म्हणजे जे मी बोललो कमीत कमी शंभर, तर ते असणाऱ्या शाळेमध्ये एखादी जागा अ, एखादी जागा खोली अ, वर्ग खोली व एखादी जागा शिक्षकाची नेमणूक करून बघा, this is the thing. So मुलींची शाळा, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या शाळांना व व ग्रामीण भागातील व शिक्षण भरतीमध्ये पन्नास टक्के जागा स्त्रियांना नेमणूक करण्यात बंधन राज्य सरकारने घालण्यात आले होते. तर हे जे आपण आतापर्यंत बोललो तर that was the from the state government. State government म्हणजे काय? राज्य सरकार. तर स्टेट गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे ते राज्य सरकारकडून बेसिकली सगळे काय पावलं हे घेण्यात आलेली होती. ठीक आहे. सो नेक्स्ट आपण बघूया की त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं झालं ते आपण बघूया. So it was implemented the seven state including the Maharashtra. The plan the plan involved the hundred percent uh, attendance in the primary school and arresting or arresting the student dropout, education of the uh, education for the uh, girls and for the physically handicapped. It included the program such as the research on the evolution of the primary education and the alternate education and the, and the creating the social awareness, et cetera. The midday meal, the midday meal scheme was started in nineteen ninety-five to uh, to provide the proper nourishment for the student. So बघा बेसिकली याच्यामध्ये काय करण्यात आलं तर याच्यामध्ये आपण होतं की सात राज्यामध्ये अशा प्रकारच्या स्कीम चालवण्यात आली होती आणि त्या सात राज्यामध्ये आपण बोलत होतो त्या सात राज्यांमध्ये महाराष्ट्र सुद्धा एक राज्य आपला होता. आणि या ह्याच्यामध्ये आपण बोलतो की अजून काय ॲडिशनली झालं, ॲडिशनली करण्यामध्ये आपण बोलू शकतो की ह्यांचा रिस्पॉन्स असा झाला की की प्रायमरी Education घेण्यासाठी कमसे कम हंड्रेड पर्सेंट पर्यंत आबादी ही वाढली होती. हंड्रेड पर्सेंट आबादी ही वाढलेली होती. म्हणजे प्रायमरी शिक्षण घेण्यासाठी आपण बोलत होतो हंड्रेड हंड्रेड पर्सेंट आबादी वाढलेली होती. ठीक आहे. सो ह्या this was the thing. आणि नंतर पुढे काय झालं होतं, नंतर mid day meal, mid day meal अशा योजना. मिड डे मील म्हणजे काय, मिड डे मीलला आपण बोलू शकतो बेसिकली मध्यान्ह भोजन योजना, मध्यान्ह मध्यान्ह भोजन योजना म्हणजे जे जे बघा आपण बेसिकली जेवण वगैरे बघतो बघा, आपल्या आपल्या शाळेमध्ये खिचडी वगैरे आपल्याला वाटलं जातं, कधी इडली वगैरे वाटतात किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य आपल्याला वाटण्यात जातात, जेणेकरून आपलं न्यूट्रिशन आहे, जेणेकरून आपलं पोषण लेवल आहे ते व्यवस्थित राहावे असा प्र ते व्यवस्थित राहावे अशा प्रकारचा एक उपक्रम एकोणीसशे पंच्याण्णव ला घेण्यात आला होता. म्हणजे नाईन्टीन नाईन्टी फाय ला घेण्यात आलं. बघा याच्या प्राथमिक शाळेमध्ये मुलांची शंभर टक्के उपस्थिती, वर्गातील वर्गातील गळती अ, ओके विद्यार्थ्यांचे गळतीरोधक. गळतीरोधक म्हणजे काय? ड्रॉप आउट. ड्रॉप आउट म्हणजे काय? अ, म्हणजे बघा काही काही जण कसं असतात, की बघा आता if suppose गावाला आपल्याला माहिती आहे अशा प्रकारचे किस्से आपण झालेले बघतो, की एखादा विद्यार्थी जर शिकत असेल तर पाचवी मध्ये किंवा चौथी मध्ये किंवा सहावी सातवी मध्ये जर फेल झाला असेल तर तो काय करतो, पुन्हा एकदा ट्राय करतो. इन केस झालं तर ठीक, नाही झालं तर तो शिक्षण पुढे बंद करतो. तर अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या स्कीममध्ये टार्गेट करण्यात आलं होतं. अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या अ, स्कीममध्ये टार्गेट करण्यात आलेलं होतं, जेणेकरून त्यांचं जे शिक्षण आहे ॲटलीस्ट प्राथमिक शिक्षण ते परिपूर्ण ते करावं <clears throat> आणि ते सगळं रिवाइज होऊन ते पुढे वळावे, अशा प्रकारची योजना, अशा अशा प्रकारचे धोरण करण्यात आलेलं होतं. आणि हे ते हे फक्त अ, मुलांपुरतेच नाही तर मुलींपुरते सुद्धा, मुलींना सुद्धा ते फॅ-, फॅसिलिटीज होते, मुलांना सुद्धा फॅसिलिटी होते. एस टी एस सी जे काही होते म्हणजे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यांना सुद्धा ते कार्य होते आणि हे सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लुडेड होते. आणि महिला अ, अ, महिला स्कूल असेल किंवा आपण बोलू की महिला शाळा असेल त्यांचं सुद्धा आपण बघू शकतो. तर बघा, can we achieve this, म्हणजे आपण हे अचीव्ह करत होता काय? तर बघा, in nineteen ninety one the Kerala became the fully literated state. Uh, what steps must be taken and and achieve the hundred percent literacy in the Maharashtra as well. तर बघा बेसिकली त्यांनी काय सांगितलं की जर आज आपण सुद्धा आपण आज या परिस्थितीला आपण जर आपण गुगल करा, आता हा जो व्हिडिओ हे बघ बघता थांबून आपण जर तुम्ही पॉज करून जर आपण तर बघाल तर आजही सुद्धा की literacy level, high literacy level इंडियामध्ये केरला या राज्याचे आहे. म्हणजे केरला या राज्याचे जे लोक आहेत हे जास्तीत जास्त शिक्षित आहे अशा प्रकारचं आपल्याला चित्र दिसून येतो, अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसून येतं. तर त्यांनी कोणते कोणते स्टेप घेतले जेणेकरून त्यांची हंड्रेड पर्सेंट लिटरसी लेवल होती नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये, ते बघणं आपल्याला गरजेचं आहे. तर बघा हे तर हे तर आपण बघणार. आता नेक्स्ट वाला बघूया, the do you know session. तर do you know session मध्ये आपल्याला काय सांगितलंय, तर Tarabai Modak began the work in the field of education in Boradi and the Kosbad. So she started the Anganwadi for the Adivasi children and she worked hard to bring in the learning by doing method to start the uh, Quran or Quran Sala or middle uh, or uh, middle school and to spread the uh, spread the uh, vocational technical uh, education. तर बघा त्यांनी काय सांगितलं की ताराबाई मोदक यांनी एक अ, पुढाकार घेतला होता आदिवासींच्या मुलांना आणि त्यांनी अंगणवाडी सुविधा अंगणवाडी सुविधा हे चालू केले होते, जे आपण बेसिकली आपल्या अ, ह्याच्यामध्ये आपल्या अ, शहरी भाषेमध्ये आपण त्याला बालवाडी किंवा प्ले स्कूल अशा प्रकारचे जे भाषा बोलतो ते त्यांनी बेसिकली चालू केलं होतं. तर त्याच्यामध्ये काय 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 होतं तर बघा त्यांनी अ, कृतीतून शिक्षण घेणे म्हणजे काय बोलतात त्याला the learning by doing, the learning by doing method आणि टू स्टार्ट the Quran शाळा, नंतर middle schools and then to spread the vocational technical education. म्हणजे काय तर बेसिकली सांगण्यातून किंवा अ, म्हणजे क- सांगण्यातून आपण बोलत होतो म्हणजे अ, हां, प्रसार करण्यासाठी म्हणजे बघा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी, व्यावसायिक शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी, तांत्रिक व्यवसायाचा शिक अ, प्रसार करण्यासाठी त्यांनी स्टेप्स घेतले होते आणि ते त्यांनी केले सुद्धा होते आणि त्यांनी खूप त्याच्यासाठी प्रयत्न केले होते. ॲप्रिशिएशन त्यांना भेटलंच आहे. ताराबाई मोदक आपण सर्च करू शकता गु Googleवरती, right. So here is the thing, अशा प्रकारे त्यांनी आदिवासी शिक्षण, आदिवासी जे मुलं आहेत, राइट, ते जंगला वगैरेमध्ये राहतात किंवा कोणत्या अ, आतल्या गावामध्ये राहतात, जे जंगलामध्ये गाव आहे तिथले जे लोकं आहेत, त्यांना शिक्षणासाठी त्यांना शिक्षण व्हावे यासाठी बोर्डी आणि कसबात या जागी त्यांनी मेहनत घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपण बोलतो अनुताई वाघ and establish the institution of Kosbad for the process of Adivasi in Thane district and it is known as the Kosbad project, and she started the creche or uh, nurses, primary schools, adult education classes and the Bal Sevika training school etcetera for the education of Adivasi. म्हणजे बघा, नंतर त्याच्यानंतर बघू शकतो की जस्ट जसं आपण बघू शकतो की ताराबाई मोदक. ताराबाई मोदक यांनी जसं काम केलं होतं आदिवासींना शिक्षण देण्याचं, प्रायमरी शिक्षण देण्याचं, त्याचप्रमाणे अनुताई वाघ यांनी काय केलं, त्यांनी तर इन्स्टिट्यूशन्स वगैरे उभारलेच, म्हणजे त्यांनी संस्था तर उभारलीच, अ, स- अ, म्हणजे आपण संस्थानिक शाळा जसं आपण बोलतो की या या संस्थाची शाळा आहे, अशा प्रकारचे तर त्यांनी शाळा वगैरे उभारलीच, परंतु त्यासोबतच त्यांनी त्या ते त्याच्यावरच नाही झालं, तर नर्सिंग म्हणजे आपण अ, रुग्णसेवा करणारे आपण बोलतो, नंतर स्टार्टेड the क्रेचेस, नंतर प्रायमरी स्कूल म्हणजे छोटे-छोटे प्रायमरी स्कूल्स म्हणजे अ, हां, प्राथमिक शाळा, नंतर ॲडल्ट Education क्लासेस म्हणजे अ, वयोवृद्ध किंवा आपण बोलवतो त्याला बेसिकली प्रौढ शिक्षण वर्ग बघा, प्रौढ शिक्षण अ, वर्ग, बालवाड्या, म्हणजे सेविका प्रसार म्हणजे नर्स आपण जे बोलवतो बेसिकली, नंतर सॉरी पाळणाघरे आपण बोलतो, बालवाड्या, प्राथमिक शाळा, पाळणाघरे, बालवाड्या, नंतर बालसेविका प्रशिक्षण महाविद्यालय, अशा प्रकारचे अ, अशा प्रकारचे संस्था त्यांनी चालू केल्या होत्या. ठाण्यामधला आपण बोलवतो कोसबाड या एरियामध्ये किंवा कोसबाड या एरिया, आणि तो जो प्र प्रकल्प होता तो कोसबाड प्रोजेक्ट म्हणून फेमस झालेला आहे आणि तो कोसबाड प्रोजेक्ट म्हणून त्याला ओळखले जातात. आणि ते कोणी चालू केलं होतं तर अनुताई वाघ. तर अनुताई वाघ आणि ताराबाई मोदक यांनी आदिवासी शिक्षण होण्यासाठी किती मेहनत घेतली हे आपण आज बघू शकतो. ठीक आहे. तर नेक्स्ट सेशनमध्ये आपण बघणार आहोत ते सेकंडरी Education बद्दल. कोणाला काही हे बघा मौलाना आझाद, पुढे आपण बघूया यांच्याबद्दल त्यांनी काय केलं काय नाही ते. ओके. याबद्दल कोणाला काही डाऊट असेल you guys can ask, तुम्ही विचारू शकता.